डिलेवारीलाय मी तिच्या घरी गेले माहिती लहान लहान पोरं सोडून मापसा सोडून हिच्या घरी वर बसले मग लवकर मोकळी ना आता महिने भरले पण आता तिच्या तिच्याकडे हातात मोकळं व्हायचं दिवस भरले म्हणा आहे सज उद्यावर पण मग पोरं तिकडे ना मला आता खर मन झालं असं झालं काय करते काय नाही तर म्हणलं ये जशी बाहेर घेण्या जाय म्हणलं घरातच बसली काय पण घेते चमकल न बाई पोटात ताई लावत लई दुखायला पोट ताई ताई माझ रे पोट उकते बाई काय करे पोट उकते माझ इथं बसू काय म्हणता येईल तर दुकान <laughs> <laughs> लागलं ग का इकडे काय आली होती काय कुठे गेले ते अगं इकडे गेली ती माझं नाही पोट दुखते मला आवाज द्यायचा माझं एकटी काय ला गेली दुखून आलं का आता पाणी बिल का मग अगं डॉक्टरला ला ना नाही दुखते माझं थोडं पाणी पिले तर बरं वाटेल ना तुला हा पाणी आणतो अग नाही दुखते माझं आई ग पटकन आले आले पाणी पिले बरं वाटाल मी थोडं फोन करते कुठे बाई ना असली तर महिने भरले ना गाणी ना कालच भरलं बै ना माझा म्हणजे आता इकडे कोणते डॉक्टर तुम्ही डॉक्टर माहित नाही झाली अगं झटके डॉक्टर एकच नंबर आहे बघ झटके का बाई पटकन नाही पोट दुखते ग माझ असं काय आहे झटकेल फोन नमस्त हॅलो बाई काय दुखते ग हॅलो हा झटके डॉक्टर आहे का आवर डिलिव्हरी पेशंट आहे हा पायल हा तिचं नाव पायल तुम्हाला माहिती वाटतं ती ती फॅमिली डॉक्टर आहे आमचा हा या ना दुख राहिलं तिचं हा हा ठेव का येऊ राहिले येऊ राहिले हे त्रासच होत राहतो आता थोडा दमकाड किती वेळ लागल त्याला आता मला काय माहिती किती लांब राहतो तू गाव त्रास होतो पहिल्यांदाचे ना तुला थोडी काय अनुभव आहे त्याच्यात होईल तुला शांत फिरायचा दुखतच राहत तू झोपते का झोपून घे मग थोडं डॉक्टर आता कव तो डॉक्टर ग बाई काय नाही काय नाही टेन्शन नाही घ्यायचं चालू होईल ना ग हा मग चांगलं होईल तुला माहिती नाही अजून त्याच चालू चालू रे कधी येईल ग डॉक्टर गे डॉक्टर डॉक्टर चालेल दुसरं आहे का कोणी नाही ना त्याचा नंबर आहे

तुम्ही चालत राहा सर मी चालते सर मी बरोबर येतो तू चालत राहा oh, oh. सर काम मी बरोबर करतोय oh. <tweak> पट पट oh, चा, oh, oh, oh. हो सर पण पेशंटच खूप दिसत आहे ना डोक्या आता काय करणार आहे थोडी पटफ टाकणार आहे ना हो काय चालायचं काम हो हो मग सर तुमचं नाव आहे अहो नाव लय मोठं आहे पण आता करता काय हो तिथे हॉस्पिटलला पण नंबर लागेल सर खूप गर्दी काय करू आता बघा

आता लाईन लागेल हा मग तेच म्हणते मी मोठी मी तिच्या घरी यायले काय बाहेर डिलिव्हरी डॉक्टर साहेब डॉक्टर माझं पोट किती दिवस डॉक्टर साहेब अजून मला ठोके टाके पाव बघू द्या आम्ही सगळं आहे तिचं फक्त तुम्ही डिलेवरी करा मोकळा करा तिला

केली जर केली जर चिज जर केली तर म्हणजे डिलेवर ये लागेल हो थोडं कुठं माझा कुठं मध्ये जायचं का मध्ये करायची काय झालं मध्ये करायची डिलेवरी मध्ये घेऊ हिड नको नाही म्हणते काय मध्ये घ्या म्हणते काय नाही म्हणते हिड नाही करायची दिले ती मग मध्ये नंतर ते म्हणल्या कधी म्हणले कधी मानले माझी सवय ती सर सवय ती सर सर अशी सवय सवय का सर त्यांना काय सवय सवय त्यांची ती फोन व्हायची हो हळू बोल हा काय सर माग नका पुढे चेक करा डिलिव्हरी पेशंट हो पडा तुम्ही खाली पडा किती पाडा ऐकलं मी ऐकलं मध्ये चला म्हणते काय

कारण आपल्या हातीर करायला कपडा टाकण्या लागेल टाकायला कपडा टाकायला सर लगेच आवडतो काय ते बेस आमचं आडकून ठेवलं काय तुम्ही कर। करा गो। गो। ना हो तुम्ही पाय वर काय वर करा वरती करा घरावर पाय तिला माहिती नाही ना घरावर पाय नवीन आहे का बरं मी काय सिटरवश्यक लगेच बघा सर ते इंजेक्शन द्या सर दुसरं इंजेक्शन दुसरं इंजेक्शन हा एक मिनट हा गाय करू नको एक मिनट सर हां सर होते हा हो

सर पाच मिनिट सर सर झालं बाळा आली झालं का गुंडळा करायला लगेच लगेच काचा मिनटा का सांभाळ झालं मोकळ झालं काही टेन्शन नाही मस्त छान किती किलो वजन येत्या टाकून घ्या सर मला दोन किलो हा अंदाज पण लागतो नाही थोडस वजनावर वाटतंय का नाही चांगलं म्हणजे गोष्टी खायला आता बरं आता कसं वाटतं तुम्हाला मला सांगा काही त्रास होतो का आता तुम्हाला इंजेक्शन देतो हा काही गोळा देतो काय झालं मला कशाला मुलगा आहे मुलगा

लगेच नाव नाका नाही नाही थंडीचे दिवस आहे थोडं उभा त्याला पाच दिवस तुमचं डिलिव्हरी केली नाव काय माहिती नाही तुमचं नाव काय कुठं केलं की झालं आगाय आल्यावर काय करू पण दे लेट काय ना पण डॉक्टर सांगा बरं डिलिव्हरी सांगली सारे मोठं नाव आहे आता तुम्हाला सांगायचं सर फीच फीच हा बरं मी काय होतं हा ठीक किती दहा हजार दहा एवढे कस का अहो शिजर केला काय बोलता मॅडम तुम्ही अहो शिजार धाव काय होता आज आमच्या घरी येऊन का न शेजर करी का बाय अहो घरी आलोय म्हणलं दहा हजार घे ते नॉर्मल झाले पाच हजार ने मी अहो नॉर्मल नाही पाले पाहिजे टाचे किती घातले मी मध्ये टाकले ना नाचे टाके पडले जाऊ बाई इथे पाचशे कमी देते नाही काहीच कमी नाही परत येणार नाही फोन केला सर माहिती ना सर मोजून हा मोजून घ्या तुम्ही दहा हजार बघ का बरं आता काही ताप नाही तुम्हाला सारखे सही पा ना तुम्ही डॉक्टर ना हो सर दहा हजार नॉर्मल ताप आहे तुम्हाला बाई काही नाही हवेत फिरू नका बाई नाही नाही तुम्ही मध्ये नेऊन टाकत आहे मध्ये नेऊन टाकत आहे कानाला काहीतरी बांधा लिहून दिलंय मेडिकल मध्ये जायचं देते लिहून दिलेलं आहे आणि ते व्यवस्थित द्या त्यांना टायमिंग द्या आणि बाहेर फिरू देऊ नकायला परत करायला येतो बरोबर चला सर दहा हजार तिकडं दिलेलं हॉस्पिटलला खूप गर्दी झाली सर सर पडशाल हळू सर खाली पायरी हो oh.